गंगाखेड तालुक्यातील राणीसावरगाव येथे स्थानिक विकास निधीतून 25 लक्ष रुपये खर्चून शादीखाना बांधकाम, 12 लाख रुपये खर्च करून हनुमान मंदिर सभामंडप बांधकाम, 8 लक्ष रुपये आंबेडकर नगर स्मशानभूमी बांधकाम, 10 लक्ष रुपये जैन मंदिर सभामंडप बांधकाम, 7 लक्ष रुपये अत्याधुनिक रुग्णवाहिका, 20 लक्ष रुपये गणपती मंदिर सभामंडप बांधकाम, 10 लक्ष रुपये बालाजी मंदिर सभामंडप बांधकाम पूर्ण करण्यात आलं. तसेच 25-15 अंतर्गत 25 लक्ष रुपयांचे भव्य सभामंडप बांधकामसुद्धा पूर्ण केलं. जिल्हा नियोजन निधीतून 50 लक्ष रुपयांचे शाळा खोली बांधकाम, 10 लक्ष रुपयांचे सिमेंट रोड व नाली बांधकाम पूर्ण केले. तसेच अल्पसंख्याक विकास निधी अंतर्गत 30 लक्ष रुपयांचे शादीखाना बांधकाम, 20 लक्ष रुपयांचे कब्रस्तान संरक्षण भिंत व पेव्हर ब्लॉक आणि कुरेशी मोहल्ला येथे 10 लक्ष रुपयांचे LED पथदिवे बसवले. तसेच पर्यटन विकास निधी अंतर्गत 500 लक्ष रुपये खर्चून रेणुका माता मंदिराकडे जाणारा सिमेंट रोड रस्ता आणि 70 लक्ष रुपये निधीतून पेव्हर ब्लॉक, सुनीलकडून आली बांधकाम तसेच टीनशेड पूर्ण करण्यात आले. असे एकूण 827 लक्ष रुपये निधीची विकास कामं पूर्ण झाली आहेत. त्यामुळे कर्तव्यदक्ष आणि कार्यतत्पर आमदार डॉक्टर ratnakar gutte साहेबांनाच पुन्हा एकदा भक्कम साथ देऊया आणि गंगाखेड विधानसभेचे भविष्य घडवूया.